नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात आज सोयाबीनचा बाजारभाव कशा पद्धतीने होता, येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कसा असणार आहे व मागील आवक व पुढील आवक कशी असेल व मागार माझे बाजार याच्याविषयीचा आजचा आपला व्हिडिओ आहे. सुरुवातीला जे शेतकरी चॅनल नवीन आहे, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. सुरुवातीला बघूया आज सरासरी बाजारभाव महाराष्ट्रात काय होता. महाराष्ट्रात एकोणचाळीस रुपये सरासरी बाजारभाव होता. सर्वात जास्त बाजारभाव चार हजार रुपये. धाराशिव या ठिकाणी अडतीस, परळी वैजनाथ चाळीस. सरासरी बाजारभाव जर बघितला, परळी वैजनाथ एक्केचाळीसशे रुपये आज हायेस्ट होता. त्यानंतर महाराष्ट्रातील धाराशिव अडतीसशे एकोणचाळीसशे रुपये सरासरी बाजारभाव आज होता. सोयाबीनचा बाजारभाव थोडासा कमी झालेला या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर अहमदनगर या ठिकाणी चार हजार पन्नास हा सर्वात जास्त बाजारभाव आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन बाजारभाव असेल, त्याचबरोबर जे काही महत्त्वाचे जे कृषी उत्पन्न बाजार समिती आहे यांचे बाजारभाव बघण्यासाठी आपल्या किसान मित्रा या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशनचं बटन ऑल सिलेक्ट करून लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन नवीन बाजारभावाचे व्हिडिओ असतील, कांदा बाजारभाव असेल किंवा शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन योजना असतील याचा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून उल्लेख करत असतो. आज पाहूया पहिला बाजारपेठ जो आहे ती बाजारपेठ जी आहे बघा, नागपूर या ठिकाणी एक हजार पंच्याहत्तर क्विंटल आवक आलेली आहे. चार हजार तीनशे बत्तीस सर्वाधिक बाजारभाव, सर्वसाधारण बाजारभाव चार हजार दोनशे रुपये, किमान दर जो आहे चार हजार शंभर रुपये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढची जी महत्त्वाची बाजारपेठ आहे ती बाजारपेठ आहे बघा महाराष्ट्रातील जी का दोन नंबरची बाजारपेठ मानली जाते अमरावती. अमरावतीमध्ये नऊ हजार नव्याण्णव क्विंटल आवक येथे आलेली आहे. किमान दर या ठिकाणी आहे एकोणचाळीसशे पन्नास रुपये, सर्वात जास्त दर चार हजार अठ्ठ्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकोणावीस रुपये. आवक वाढल्यामुळे इथं बाजारभावामध्ये थोडासा घट झालेली आपल्याला दिसत आहे. तीन नंबरची बाजारपेठ तुळजापूर. तुळजापूरमध्ये चारशे पंच्याहत्तर क्विंटल आवक आलेली आहे. सर्वसाधारण दर, कमाल दर आणि किमान दर हा सर्व या ठिकाणी आज चार हजार एकावन्न रुपये आपल्याला दिसत आहे. येत्या काही दिवसामध्ये तुळजापूर सोलापूरला आवक वाढल्याचे दिसत आहे. त्यानंतर उदगीर. उदगीर या ठिकाणी सात हजार दोनशे क्विंटल एवढी आवक आलेली होती. चार हजार रुपये प्रति क्विंटल कमीत कमी दर, सर्वात जास्त दर चार हजार एकशे एक रुपये आणि चार हजार पन्नास रुपये सर्वात कमी दर होता. त्यानंतर उदगीरचा विचार जर केला, आवक वाढल्याचा परिणाम बाजारभावावरती दिसत आहे, परंतु ॲव्हरेज बाजारभाव या ठिकाणी आज टिकून आहे. एक्केचाळीस रुपये बेचाळीस रुपये जे काही सरासरी बाजारभाव आहे हा आपल्याला उदगीर या ठिकाणी बघायला मिळत आहे. येत्या काही दिवसात इथे बाजारभाव शंभर टक्के वाढतील. त्यानंतर उदगीरचा विचार जर केला तर उदगीरमध्ये महाराष्ट्रातले सगळ्यात महत्त्वाची बाजारपेठ मानली जाते. उदगीरचा बाजारभाव स्थिर आहे, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणीसुद्धा बाजारभाव स्थिर असतील. धन्यवाद मित्रांनो.